नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे शनिवार. शनिवार सगळ्यांचा उपवास होता. सो उपवासासाठी मी बनवलेलं आहे वरीचं भात आणि थोडीशी पिठलं बनवलेलं शेंगदाण्याचं कुटाचं. ते रेसिपी तुम्हाला मी आज सांगणार आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगायचं. आणि आज आमच्या अचानक प्लॅन झाला की डीमार्टला जायचं होतं. डीमार्टमध्ये पण थोडीशी शॉपिंग करून येणार आहे आम्ही. आणि आता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. मी सगळ्यांना फराळाचं करत असते, कारण एकट्यासाठी स्पेशल काय तर करणं हे मला शक्य होत नाही करायला स्वयंपाक वगैरे. म्हणून मी आज सगळ्यांसाठी वरीचा भात केला होता, सोबत केला होता शेंगदाणा डाळचं पिठलं. तुम्हाला ही रेसिपी खरंच खूप आवडेल, तुम्ही एकदा ट्राय करा. मी ही रेसिपी माझ्या आजीकडून शिकली होती आणि त्यामध्ये काही जास्त वापरायची गरज नाही. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये पूर्ण स्वयंपाक तुमचा होऊन जातो. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करायची आहे. इथं कढईमध्ये तेल घातलेलं आहे. एक पळीभर कढईमध्ये तेल गरम झालं, त्यामध्ये काय केले, वरीचे तांदूळ आहेत ते वाटीभर टाकलेले आहेत. छान असं आपण तेलामध्ये भाजलेलं आहे, त्याला बघू शकता इथे. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी हे साधारण एका वाटीला 1.5 वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि छान असं त्यामध्ये ढवळून घेऊन त्यामध्ये चवीप्रमाणे नमक टाकून घेतलेलं आहे. याला पिठलं पण म्हणतात, कोण कोण भाजी म्हणतात, कोण कोण आमटी म्हणतात. काय केलेलं आहे, कढई गरम केलेलं आहे. कढईमध्ये थोड्याशा मिरच्या आहेत बारीक चिरलेल्या त्या टाकलेल्या आहेत आणि तेलामध्ये छान असं कूट भाजलेलं आहे, बघू शकता इथे. आणि थोडंसं पाणी घालायचं आहे, जेवढं आपल्याला रस्सा पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे यामध्ये. छान असं ढवळून घेऊन चवीप्रमाणे नमक टाकून घेतलेलं आहे. यामध्ये एक उकळी काढायची आहे आपल्याला आणि गॅस थोडासा कमी करून 2 मिनटं गॅसवर ठेवायचं आहे. आपलं पिठलं किंवा शेंगदाण्याची आमटी आहे ते तयार होणार आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा मला. त्यानंतर मी थोडंसं चिप्स वगैरे भातुड्या वगैरे जे आहेत उपवासाचं तळण ते भाजून घेतलेलं आहे.
हे भात.
आता फराळाचं ताट करत आहे. बघा इथे शेंगदाण्याचा लाडू आहे, थोडेसे मनुके आहेत घरगुती केलेले, थोडेसे चिप्स टाकलेले आहेत. त्यानंतर हा वरीचा भात आहे, तो वरीचा भात त्यामध्ये ठेवलेला आहे. शेंगदाण्यापासून बनवलेले घरगुती पीनट बटर आहे ते यामध्ये घातलेलं आहे. हे नॅचरल पद्धतीने केलेलं आहे. त्यामध्ये थोडासा गूळ घातलेला आहे, साखर वगैरे काही घेतलं नाही, त्यामुळे ते खूप पौष्टिक आहे शरीरासाठी. आणि वरून मस्त असं पिठलं आहे शेंगदाण्याचं ते घातलेलं आहे. याची चव तर अगदी वेगळीच लागते आणि खूप छान लागते चव याला. तुम्ही एकदा घरी जरूर ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
त्यानंतर मी माझं काम चालू केलेलं आहे. इथे बघा, पैठणी साडीवर इतकं छान ब्लाऊज आहे. तुम्हाला रेडी रेडी टू वेअर आहे, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला ऑनलाईन हे बाय करता येईल. किती छान आहे बघा. हे प्रिन्सेस कट स्लीवलेस ब्लाऊज आहे आणि छान असे मोत्याची लटकन लावलेले आहे. तुम्हाला जर हे पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हे ब्लाऊज तुम्ही साडीवर घालू शकता, कुठल्याही टाईपचा घागरा, लेहंगा काही असेल त्याच्यावर मॅचिंग होतं आणि कॉन्ट्रास्ट कलरमध्ये किंवा तुम्ही परफेक्ट मॅचिंग जर करून घातलं तरी चालेल. हे खूप छान आहे. मागच्या बाजूने बघा, छान असा यू शेप इथं गळा दिलेला आहे आणि छान असं मागून त्रिकोणी आकाराचे लटकनाचा शो केलेला आहे. हे नवीन स्टायलिश ब्लाऊज आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर शॉपिंग करून आल्यानंतर खूप वेळ झाला होता. मग म्हटलं पटकन असं वडापाव बनवायचा जेवणाला आणि उपवास सोडायला पण वडापावच बनवले होते आज. वडापाव तर नेहमी बनवतोच आपण, पण आज थोडीशी वेगळी पद्धत आहे आणि अगदी कमी वेळेमध्ये झटपट होणारे वडापाव आहेत. जर तुम्हाला कुणाचा बर्थडे वगैरे बर्थडे पार्टीला जर वडापाव घरच्या घरी बनवायचे असतील तर सगळ्यात सोपी मी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. इथे काय करायचं आहे, बटाटा शिजवून घेतलेला आहे आणि जेवढा बटाटा आहे त्याच्या निम्मं कांदा आहे घ्यायचा आहे तेवढा चिरून घेतलेला आहे. इथे बघा, मी फोडणीमध्ये तेल घालून त्यामध्ये जिरे मोहरी टाकायचे आहे, थोडासा हिंग घालायचा आहे. त्यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट केली होती ती घातलेली आहे. मिक्स करून छान असं भाजून घ्यायचे. सगळं भाजलं की थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपली फोडणी तयार झालेली आहे. बटाटा हा नेहमी कुस्करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचे वड्याला आकार छान असा गोल येईल. चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं आहे यामध्ये. सो मिक्स करायचं आहे आपल्याला. पॅनमध्ये एकजीव करता येत नाही म्हणून मी काय केलेलं आहे, कढई जी पॅन आहे तो खाली घेतलेला आहे कट्ट्यावर आणि छान असं मिक्स करून घेत आहे. आणि नेहमी स्पॅच्युलाचा वापर करत असे, जेणेकरून हे स्पॅच्युलानं काय होतं, आपले जे पदार्थ आहे ते कढईच्या बाहेर जात नाहीत, आतल्यात बसतात. आणि मस्त अशी वरून भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि अशा पद्धतीनं बटाट्याचं सारण जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही इथं धन्याची पावडर जरी घातली तरी चालेल, कसुरी मेथी थोडीशी टाकून घ्यायची आहे यामध्ये. आणि एक मोठं ताट घेतलेलं आहे, ताटामध्ये सेपरेट ही भाजी काढून मी पसरून ठेवलेली आहे, जेणेकरून पटकन गार होईल यासाठी. आता आपण वड्यासाठी पीठ भिजवणार आहे आणि वडे कुरकुरीत होण्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. चला तर मग बघूया रेसिपीला आपण सुरुवात करूया आता इथे.
तुला माहित आहे का?
आणि काय केलेलं आहे, कोथिंबीर थोडीशी बारीक चिरलेली घेतलेली आहे, त्यामध्ये बेसनचं पीठ घातलेलं आहे, साधारण एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आणि छान असं गार पाणी वापरून सगळ्या गुटुळ्या हाताने फोडून घेतलेले बघू शकता तुम्ही इथे. या पद्धतीने गुटुळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा तुम्हाला पीठ बाजूला ठेवून आता काय केलेले आहे, बटाट्याचे गोळे करून घ्यायचे आहेत, गोल गोल आकाराचे मोठे मोठे लाडू तयार करून घेतले बघू शकता इथे. तुम्हाला जेवढा वड्याचा आकार पाहिजे तुम्ही तेवढा वडा करू शकता इथे.
त्यानंतर काय केलं आहे, जेव्हा तुम्हाला वडे तळायचे आहेत त्याच वेळेस म्हणजे 1 मिनिट आधी त्यामध्ये पाव चमचा हळद घालायचे आहे, चवीप्रमाणे नमक टाकायचं आहे आणि 1 चमचा बेकिंग पावडर घालून सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोड्याऐवजी बेकिंग पावडर घातल्यामुळे काय होतं, एकतर वडा पोकळ होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते कुरकुरीत होतात, बऱ्याच वेळ छान असे कुरकुरीत राहतात. आणि पिठामध्ये वडे छान असे बुडवून त्यांना तेलामध्ये सोडायचं आहे. तेल गरम करून द्यायचं आहे. बघा इथे मोठ्या गॅसवरच मी वडे सोडलेले आहेत. जेव्हा तेल आपण कमी घालतो वडा तळण्यासाठी तेव्हा मी काय करते, वरून असं उलथन्यांना तेल सोडत असते, जेणेकरून वरच्या बाजूला पण छान असं भाजले जातील. दोन्ही बाजून भाजल्यानंतर मी वडा साईडला काढलेला आहे, एका प्लेटमध्ये बघू शकता. केलेलं आहे, घरातच केलेलं आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे लसूण, लोणी आणि नमक घ्यायचं आहे. काय केलेलं आहे, सुरुवातीला कढई घेतलेली आहे, कढईमध्ये लोणी टाकून घेतलं होतं आणि त्यामध्ये छान असं लसूण भाजायचं आहे. बघा इथे तुम्ही लोण्याच्या ऐवजी बटर आणि लोणी हे एकच असते, म्हणून मी घरच्या घरी घरगुती लोणी वापरलं होतं. तुम्ही विकतचं बटर जरी वापरलं तरी चालेल. त्यानंतर सगळं छान असं लसूण भाजल्यानंतर त्यामध्ये थोडीशी चटणी टाकायची आहे. ही चटणी वडापावसोबत तर खूप छान लागतेच, पण भाकरी आणि चपातीसोबत तर विचारूच नका, खूप छान आणि टेस्टी लागते. तुम्हाला भाजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये चवीप्रमाणे नमक टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये ओरेगॅनो सिझलिंग जे आहे ते टाकायचं आहे, जे पिझ्झ्यामध्ये आपण यूज करतो त्याला छान अशी वेगळीच टेस्ट येते. चटणी खूप तिखट असल्यामुळे मी एकाच बाजूनं पावाला लावून घेत आहे, त्यामध्ये वडा घालत आहे आणि अशा पद्धतीने आपला लसूणी बटर वडापाव तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रात्री एक छोटी मुलगी आली होती, तिच्या स्कूलमध्ये काहीतरी फंक्शन होतं आणि तिला त्या ड्रेसवर सेम मॅचिंग बेल्ट पाहिजे होता. मग साडीची लेस होती माझ्याजवळ, मग तिच्यापासून एक छान असा हेअरबँड तयार केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि झोपायच्या अगोदर माझा किचन कट्टा आणि भांडी मी सगळी साफ करून एकावर एक रचून ठेवते. कट्टा छोटा आहे त्यामुळे सगळं साहित्य मला वरतीच बसवावं लागतं, कारण त्याला कपाट वगैरे काही नाही आहे. बघा अशा पद्धतीने मी रात्री सगळं क्लीन करून झाकून ठेवते, जेणेकरून घरात आपल्या केकरं होत नाही.